नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. येस मंडळी, आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 12, 12:15 झालेले आहेत. आज वार आहे शनिवार आणि आज सुट्टी आहे. सो आणि आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता बघितलं असेल आपल्या टायटलमध्ये, तर आज ना जोरदार जोरदार टोरंटोमध्ये स्नो होतोय. तुम्हाला थोडक्यात एक दाखवतोय बघा, घरातूनच थोडंसं दाखवतो. हे बघा केवढा स्नो पडतोय, भरपूर स्नो आहे. आणि खाली बघा तुम्ही सगळ्या गाड्या बिड्या सगळ्या स्नोमध्ये सगळ्या गेल्या आहेत. ओके, आता हळूहळू हळूहळू हा स्नोमध्ये बराच स्नो होणार आहे आणि जवळजवळ म्हणतात असं 30-40 सेंटीमीटर एवढा स्नो होणार आहे. सो सगळ्या रस्त्यावरती किंवा बाहेर फुल स्नो आहे. सो मंडळी, आज तुम्हाला हेच दाखवणार आहे की टोरंटो कॅनडामध्ये स्नो कसा होतो, केवढा होतो आणि हे सगळं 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 ना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे मंडळी. सो पूर्णपणे हा व्हिडिओ बघा. आता आम्ही चाललो आहे बाहेर, मस्त एन्जॉय करणार आहोत स्नो. ह्या मोसममधला I think so हा एवढा मोठा स्नो शेवटचा असेल. सो बोलत चला तुम्हाला स्नो पण दाखवू आणि आम्ही कसं एन्जॉय करतो किंवा कॅनडामध्ये स्नो कसं लोक एन्जॉयसुद्धा करतात आणि किती त्रास असतो ना, हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. कदाचित 2 व्हिडिओ होतील. सो तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल मंडळी. आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा मंडळी. तुम्ही ना बरेच लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही मंडळी. सबस्क्राईब करा, फुकट आहे, सबस्क्राईब करा. सो असे कॅनडाचे छान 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 व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कॅनडाची भरपूर माहिती आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे आणि अजूनही छान छान माहिती घेऊन येणार आहे, बरीच माहिती घेऊन येणार आहे, बरेच प्लॅन आहेत. सो नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता डायरेक्ट आपण भेटूया स्नोमध्ये. चलो.
येस, सो मंडळी आलेलो आहे आम्ही खाली. आता वाजलेत म्हणजे किती किती वाजले होते का? ओके, सो 2 वाजलेले आहेत, म्हणजे 12:30. मगाशी मला बोललो 12:15 12:30ला नंतर निघू बाहेर, पण नंतर थोडा बॅटरीच्या चार्ज होत होत्या, मग ते चार्जिंगला लावले, पूर्ण बॅटरी पूर्ण चार्जिंग करून घेतले, त्याच्यानंतर खाली आलेलो आहे. आणि आत्ता कंडिशन बघा काय आहे बाहेर. हे बघा, ती गाडी बघताय तुम्ही तिकडे, ती सगळी पूर्णपणे माखलेली आहे ह्या बर्फामध्ये. बर्फ पडतोय आणि हे बघा केवढा बर्फ आहे बघा रस्त्याच्या बाजूला. पण मधलं जे आपण ज्याच्यावरून चालतो ना ते खाली केलेलं आहे सगळं, पण इथे आजूबाजूला रस्ता बघा कसा आहे बघा. आणि ह्याच्यातून गाड्या चालवायच्या म्हणजे वाट आहे. हे बघा ही गाडी कशी आहे आणि हे बघा केवढा ढिगारा. येस, सो जेव्हा बर्फ पडतो ना तेव्हा भरपूर, आणि हा आज 2 दिवस बर्फ पडणार आहे, सो भरपूर ढिगारा होणार आहे. सो टोरंटो कॅनडामध्ये बर्फ पडतो तेव्हा भरपूर मजबूत पडतो आणि हे असं काही लाईफ असतं. सो तुम्हाला टोरंटोमध्ये बर्फ कसा पडतो आणि लोकं कशी सगळं एन्जॉय करतात, काय करतात, कसं असतं, हे सगळं या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. मोठा व्हिडिओ झाला तर आणखीन मी तर दुसरा पण आणखीन व्हिडिओ करेल की कसं असतं इथे, म्हणजे जेव्हा तुम्ही बर्फ पडतो तेव्हा खरं लोकांना किती त्रास होतो. नुसतं आपण बर्फ पडलेला बघतो आणि एन्जॉय, मस्त मज्जा, सगळे छान छान, हे तर असतंच, नाही असं नाही आहे. तुम्ही पुढे नजारे बघाल, खूप छान दिसतात, खूप छान फोटो येतात, खूप छान व्हिडिओ येतो, तुम्ही ते बघालच आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. पण किती त्रास असतो ना हा जेव्हा बर्फ पडत असतो, ज्यांची घरं आहेत इथे, म्हणजे मी म्हणत नाही की कॉन्डोमध्ये म्हणजे बिल्डिंगमध्ये, पण ज्यांची नॉर्मल घरं आहेत, डुप्लेक्स घरं आहेत, स्वतःची अशी घरं आहेत, बंगले टाईप, त्यांना खूप त्रास असतो. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये या किंवा मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन. पण आता ही कंडिशन आहे बघा. सो चला आता निघूया पुढे आणि डायरेक्ट मस्तपैकी छानपैकी नजारे आपण बघूया. चलो हां चल, हे बघा, चला चला निघत आहे.
इथे ना.
ये ये असं go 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 go. Yes, असं हाय, हॅलो. ओके, काय माहिती कसं वाटतंय? मस्त. ओके, सो चला तुम्ही पण एन्जॉय करा आजचा व्हिडिओ हा मस्तपैकी आपल्या टोरंटोच्या या स्नोमध्ये एन्जॉय करा. हा बघा किती मस्त पडतो. हा <laughs> आस्था बघा, आस्था केवढा पाय गेला असता?
खूप.
अरे बापरे, बघा केवढा पाय गेला असा, एवढा एवढा गेलेला आहे. सो बघा ना, पूर्णपणे बघा केवढा बर्फ पडलेला आहे. हा रस्ता तर बंदच केलेला आहे आणि ह्या अशा गाड्या असतात जे ते मग ते सगळं बाकीचं काय रिपेअर करायचं असतं इथे, पण हे पण काम आज वाटतं बंद आहे. पण या रस्त्याचं वाटतं काम म्हणजे सगळं इथे काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळं बंद आहे. आणि एवढा बर्फ पडलाय की बस रे बस. हा बघा मस्त एकदम स्नो होतोय सुंदरसा. ए चला, हे तिथेच खेळत बसले बघा. <laughs> येस, हे बघा पूर्ण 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 बर्फ फुल पडलेला आहे. वेदिका बघा. हां येस, हां काय करायचं?
आस्थावर टाक आता
<laughs> फुल धमाल धमाल धमाल, ए <laughs> धमाल चालू आहे. येस, चला आता आपण डायरेक्ट आता पुढे जाऊन भेटूया. येस, तर मंडळी आम्ही आणखीन थोडंसं पुढे आलोय. 10-15 मिनिटं चालून झाली आणि बाजूला मस्तपैकी स्नो पडतोय. तुम्ही बाजू बघताय आजूबाजूला नुसते डोंगर झालेले आहेत.
सगळं साठवून ठेवलंय ते.
केवढं
म्हणजे असं काढून टाकलंय ते.
हो काढून टाकलेलं आहे, अक्षरशः बर्फाचे डोंगर झालेत. आणि हा जो आता स्नो पडतोय ना हा उद्या सकाळपर्यंत पडणार आहे, त्याच्यामुळे आणखीन हे डोंगर वरती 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 होते. आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हो?
एक नंबर आहे. तुम्ही मागे बघताय इथे आहे CN tower. हा बघा CN tower आहे आणि सगळं असं धुकं धुकं झालेलं आहे आणि मस्त बर्फ पडतो आणि आम्ही एन्जॉय करतोय. आता एवढी थंडी लागत नाही, बरोबर?
नाही, आता नाही एवढं गार वाटत आहे.
हा, थंडीत म्हणजे असं जेव्हा स्नो पडत असतो ना तेव्हा एवढी थंडी लागत नाही, पण तरी ग्लोव्ह घालायला लागतात, पण काढले तरी कधी चालतात.
सगळा घातला म्हणतात तिथे.
हा चालतात. आणि सो असा एन्जॉय करतोय मस्तपैकी. तुम्ही बर्फ बघताय, फुल एन्जॉय आहे आणि फुल बर्फच बर्फ सगळीकडे झालेला आहे. पूर्णपणे पांढरं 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 झालेलं आहे. येस मंडळी, आमच्याबरोबर एन्जॉय करा. हा स्नो कॅनडाचा टोरंटोचा. आपण पुढे जाणार ना, एकदम छान सिनिक तुम्हाला शॉर्ट्स बघायला भेटणार आहेत. कसा वाटतो व्हिडिओ मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. काय असता सांगितलं तू? <laughs> चला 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 आपण निघूया पुढे. या या. आणि वन मोर थिंग, लक्षला thank you, लक्षने कॅमेरा पकडलाय. <laughs> चला. येस मंडळी, आलेलो आहे आम्ही मस्तपैकी बीचवर. एका बीच, हा बघा हा समोरचा नजारा आहे. हे बघा असा समोरचा नजारा आहे, किती छान दिसतंय. मस्तपैकी स्नो पडतोय बघा, सुंदरपैकी स्नो पडतोय. आणि हा लेक ऑन्टारियो आणि पुढे थोडंसं असं बीचसारखं केलेलं आहे. आणि आता ह्या इकडच्या आपल्या जो दिसतोय हा बर्फ दिसतोय, या बर्फात खेळायला यांना घेऊन आलेलो आहे. कसं वाटतंय?
मस्त झकास एकदम.
आ ढकास आवडला तुम्हाला स्पॉट?
हो, छान आहे, छान आहे.
काय नजारा आहे बघा ना मस्त मंडळी, सुंदरशी अशी झाडं, म्हणजे झाडांना पानं नसले तरी किती सुंदर दिसतात बघ ना. आणि ह्याच्यामध्ये तिघ जण चालायचे आहेत सुंदरपैकी मस्त.
छान वाटत.
येस, ह्या कयाक आहेत, हे आता सध्या आता आतमध्ये टाकून ठेवलेले आहेत. आता जेव्हा समर चालू होईल ना तेव्हा हे सगळं परत पुन्हा मस्त की कयाकिंग चालू होईल इकडे, बरंच काय काय हॅपनिंग प्लेस चालू होईल. पण हा टोरंटोचा कॅनडाचा हा सुद्धा नजारा आहे ना, हा सुद्धा एन्जॉय करायला ना खूप मजा येते, खूप मजा येते मंडळी. सो चला आता आपण हा इथून जाऊया, इथून. येस, सो हा जरा असा मस्त आहे की नजारा आहे. आता आपण जाऊया या स्नोमध्ये या मस्तपैकी सुंदरशा अशा या बर्फामध्ये बर्फ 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 सगळे नुसता बर्फच आले आहे आणि ह्या बर्फात जाऊया आणि ह्यांना मजा करायची आहे. असं तू काय करणार आहेस?
Snowman.
Snowman you man बेकार.
I'm gonna make a snowman. I'm gonna make a snowman.
Wow <laughs> yes, मस्त. हा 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 पाऊस अनुभवला आहे, पण हा स्नो काय आहे का, हा स्नो अनुभवायला वेगळीच मजा असते. बऱ्याच जणांनी इच्छा असते की हा स्नो एन्जॉय करावा, स्नो एन्जॉय करावा, पण हा एवढा असेल ना तेव्हा नंतर हालत कशी होते ना हे आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी सगळं, किती हालत असते, किती बेकार. इवन इकडच्या म्हणजे जे कामगार आहेत, ते बाकीचे सरकारी कामगार आहेत ना, त्यांची खूप हालत असते, त्यांना खूप काम करावं लागतं हे सगळं चालू ठेवण्यासाठी. खूप आहे, खूप खूप खूप. चला सो आता एन्जॉय करूया हा निसर्ग, हा टोरंटोचा मस्तपैकी सुंदरचा स्नो, आणि हा कसा वाटतोय मला नक्की सांगा. हे सिनेमॅटिक शॉट जर तुम्हाला आवडले तर नक्की नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी, छान छान व्हिडिओ येणार आहेत. Yes, enjoy. Wow, हे बघा, वाव, खेळा का. आस्था कुठे गेली? आस्था बघा कुठे पळाली. हे बघा, हे बघा, एन्जॉय करा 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 करा. आस्था आईला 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 ए डोक फक्त तोंडावर मारू नका, तोंडावर मारू नका, नाहीतर मग ते खूप हे होईल. अरे बाप रे, वेदिका वेदिका तर फुल एन्जॉयच करते. <laughs> वाव, नजारा तर एक नंबर आहे आणि खूप मजा करते. हे बघ. <laughs> कसं वाटतंय मंडळी, छान वाटतंय की नाही? असा सुंदर नजारा, एक नंबर. भरपूर अरे अरे थांब यार, आता हे वेदिकाला तर मी आता थांबा तुला. ए आस्था करा करा, आईला, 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 आईला. हे बघा, वा मस्त मस्त. येस, सो मंडळी, मोबाईलची बॅटरी गेलेली आहे. परत आपल्या जो गोप्रो होता त्याची बॅटरी गेलेली आहे. आता शेवटी मी माझा सोनीचा कॅमेरा काढलेला आहे. येस, आणि सोनीच्या कॅमेरावरती मी शूट करतोय मंडळी. सगळ्या बॅटरी गेल्या, कारण का आता जवळजवळ -8-9 तापमान आहे आणि खूप थंडी आहे आणि वारा खूप आहे ना इथे, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या बॅटरी विटरी सगळे ड्रेन होतात. सो म्हणून मी जरा चार्जिंग करून आणल्या सगळ्या, पण काय करणार ह्या थंडीमध्ये केवढं अजून चालू राहणार ना. पण आता सोनीचा कॅमेरा आहे आपल्याकडे. येस, बघा वेदिका. येस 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 मंडळी, सोनीच्यामध्ये मी सुद्धा 4Kमध्ये करतोय. कसा व्हिडिओ दिसतोय नक्की बघा. आपण ह्याच्यावरती पण शूट करू. चला, छान मस्तपैकी एन्जॉय केला, मस्त एन्जॉय केलेला आहे. अजूनही ह्या पोरी एन्जॉय करतायत. काय करताय? हां, करा करा करा. हां, येस.
अहो, दगड भेटतो.
काय करताय?
काय नाही करत आहे.
हा हा हा, ओके ओके.
दगड आहे असं ते. आणि आता तो आम्ही तुम्हाला मारणार आहे.
मी दादाला मार. ठीक आहे.
कर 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 कर. अरे वा वा, काय कोणाला करते? मला? का आईला? आईला?
नाही नाही, आई, बाबा.
हा हा. ही आता शिव्या खाणार आहे, शिव्या खाणार आहे, ही शिव्या खाणार आहे.
मी तुझ्याकडे नाही फेकत आहे.
कर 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 कर, मार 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 मार.
मार मार, खाली मारू शकते तसं, तोंडावर नाही मार.
हा, तोंडा नको मारूस. येस मंडळी, असा काही नजाराच आहे. मस्त एन्जॉय करतोय आणि खरंच खूप छान वाटतंय, खरंच खूप छान वाटतंय. हा बघा ना, वा काय नजारा आहे. येस, छान नजारा आहे. आता आपले असे छान छान व्हिडिओ, ही बघ, ही बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, <laughs> यांची मजा अजूनही चालू आहे. तुम्ही स्नोमॅन नाही बनवलात पण
नाही, तो भुसभुशीत आहे ना, होत नाहीये तो, असं घट्ट नाही होत.
इथे करा ना, इथे करू शकता तुम्ही. होणार होणार, इकडे होणार. तुम्हाला करायचं असेल तर करा. येस, कारण का एक स्नोमॅन असतात ना.
बघूया,
करा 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 एक मस्त पैकी.
बघ असं
जोपर्यंत त्याची बॅटरी आहे तोपर्यंत करा, जेवढं होतं तेवढं. छान नजारा आहे, बघूया. कर घट्ट नाही होता हा, म्हणजे खेळण्यासाठीच आहे.
असं घट्ट नाही होत आहे बघा, भुसभुशीत होतोय. हा हा, असं <laughs>
हा हा, असा हा असा तुम्हाला खेळण्यासाठीच आहे.
खेळण्यासाठी असं.
सो खूप बर्फ आहे, खूप बर्फ आहे. मस्त एकदम एन्जॉय कर आहे, एन्जॉयवर आहे बर्फ हा, एकदम मस्त आहे, सुंदर, एक नंबर नजारा आहे. सो मंडळी, कसा वाटतो हा व्हिडिओ मला नक्की सांगा. आता व्हिडिओ आपण थांबूया का? येस, हा व्हिडिओ आता आम्ही थांबवतो, कारण का आता तुम्हाला हा बर्फ दाखवून झाला आणि हा व्हिडिओ त्याचाच होता की कसा बर्फ एन्जॉय करतो आम्ही मस्त की हा कॅनडामध्ये, कॅनडाचं आम्ही टोरंटोमध्ये आहोत आणि मस्तपैकी हा ऑन्टारियो लेकच्या साईडला छानसा पार्क आहे. या साईडला खूप मोठे मोठे पार्क आहेत, बीचेस आहेत. आपण येणारे काही व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. सो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा सगळ्यांबरोबर. मंडळी, सगळ्यांबरोबर आपले व्हिडिओ शेअर करा. मराठीतून व्हिडिओ असतात, कॅनडाची पूर्णपणे माहिती असते. बऱ्याच जणांना कॅनडामध्ये यायचं आहे सुद्धा. सो हा नजारा बघून ठेवा आणि तुम्ही लवकरात लवकर कॅनडामध्ये या. कसं याल, काय याल, येऊ शकतो की नाही, काय काय आहे सगळं आपल्या चॅनलवरती येणार आहेत. मी बरेच व्हिडिओ घेऊन येणार आहे माहितीपर, सगळे व्हिडिओ करतोय मी, एक एक माहिती घेतो आणि मग तुमच्यापर्यंत येतोय मंडळी. कारण का जर मलाच माहिती नसेल तर तुम्हाला सांगण्याचं काय अर्थ आहे. सो माहिती घेतोय आणि ते तुम्हाला आता लेटेस्टवाल्या न्यूज आहेत ते सगळं तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळणार आहेत तुम्हाला. सो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, तिकडेही मी स्टोरी टाकत असतो मंडळी आणि काही माहिती असेल तर तिकडे देत असतो. चला मंडळी, ए लवकर लवकर या. चला मंडळी, आता हा व्हिडिओ आम्ही थांबवतो. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा सगळ्यांबरोबर आणि नक्की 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 आपलं चॅनल सबस्क्राईब करा मंडळी. चला तर मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.